Chandgad Live News या न्यूज पोर्टलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
विचारला, नवऱ्याच्या कधी पाया पड. माता या स्वराज्यासाठी देवीजवळ साकडं घालते. वाणी आली यशती शिवबाला.
विषयी असणारे प्रश्न या प्रश्न.
मी रमेशराव रेडेकरांना धन्यवाद देईन की हे महाराष्ट्रातलं पहिलं कृषी प्रदर्शन असेल की ज्याला राज्याचा कॅबिनेट कृषी मंत्री आणि राज्यमंत्री दोघेही या मेळाव्याला उपस्थित असतात. या निमित्ताने सरकार आणि तुमच्यातला संवाद या ठिकाणी होणार आहे. सत्तर वर्षामध्ये हा जो भूमिपुत्र आहे, हा जो लाखाचा पोशिंदा बळीराजा आहे, याच्यासाठी कोणत्याही प्रभावी योजनेची अंमलबजावणी न करता त्याला कर्जबाजारी ठेवणं आणि शेतीमधली नापिकी, शेतीमधला सगळा जो शेतकरी आहे तो अन्य उद्योगामध्ये स्थलांतरित झाल्यानंतर आता शेती करण्याला कुणी उत्सुक राहिलेलं नाही. आणि म्हणून अशा काळामध्ये या देशाच्या पंतप्रधानाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी परिवर्तन केलं. स्वामीनाथन नावाच्या कृषी शास्त्रज्ञांनी केंद्र सरकारला एक अहवाल प्रकाशित केला होता. त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या शेताला जर तुम्ही या योजना लागू केल्या तर हा शेतकरी शेतीमधून सोनं पिकवेल, एवढी ताकद या देशातल्या बळीराजामध्ये आहे. कृषी माल उत्पन्न समिती आहेत, त्याच्यावर सुद्धा एक छत्री सत्ता यांची होती. सोयाबीन घ्या, भुईमुग घ्या, तांदूळ घ्या, हा आपण त्या कृषी माल उत्पादन समितीच्या आवारामध्ये नेल्या नेल्या दलालांच्या पाठीशी उभं राहणार हे सरकार आणि या कृषी माल संस्थेचे पदाधिकारी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचेच असायचे. आणि हे जिनं शेतकऱ्यांच्या वाट्याला आलं, हे बदल होण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना व्हावं लागलं. देशातल्या लोकांनी खूप मोठ्या संख्येने निवडून दिलं आणि मी देशाच्या पंतप्रधानाचं अभिनंदन करेन की त्यांनी या तमाम देशातल्या शेतकऱ्यांच्यासाठी आता पार्लमेंटमध्ये कायदा केला की उत्पादन खर्चावर आधारित दीड पट शेतकऱ्याला भाव मिळेल अशा पद्धतीचा कायदा करणारा देशामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान. प्रत्येक शेतकरी आहे हा आता कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभासद करण्याचा निर्णय घेतला आणि या राज्यातला पाच लाखापेक्षा जास्त शेतकरी हा आता कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभासद झालाय. आता तुम्हा शेतकऱ्यांचा माल हे देशामधल्या एकशे चौऱ्याहत्तर मंडीमध्ये विकण्याची आणि केंद्र सरकारनं जो दीड दीड पट हमी भाव दिलाय तो मिळण्याची एक शाश्वत यंत्रणा या देशाच्या पंतप्रधानांनी निर्माण केलेली आहे. आपल्या भागामध्ये ऊस उत्पादक मोठ्या प्रमाणामध्ये, आतापर्यंत शेतकऱ्यांना ऊसाच्या भावासाठी आंदोलन करायला लागायची. पंच्याण्णवला युतीचं सरकार आलं, आणि शेतकऱ्यांच्या पायामध्ये जी झोनबंदीची बेडी टाकलेली होती ती काढली. कुठल्याही महाराष्ट्रातल्या, कर्नाटकातल्या ऊसा कारखान्यामध्ये ऊस घालण्याचे अधिकार महाराष्ट्रातल्या त्यावेळच्या मुंडे सरकारने, गोपीनाथ मुंडेंनी हा आपला क्रांतिकारक निर्णय केलेला होता. आता एफ आर पी मिळायची अडचण नाही, बरं हे सगळे साखर सम्राट आहेत, हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आहेत. आम्ही या गडहिंग्लज साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये दहा संचालक निवडून आले आणि एक दोन मतांनी तो साखर कारखाना आपल्या ताब्यामध्ये आला नाही. क्रशिंग करणारा हा कारखाना त्या ठिकाणी होता, पण मी मागच्या कुठल्या भानगडीत जात नाही. त्या कारखान्यामध्ये सातत्याने राजकारण झालं आणि शेतकऱ्यांच्या प्रक्रिया उद्योगासाठी चालना देणारा हा भूमिपुत्रांचं रक्षण करणारा हा कारखाना वेगवेगळ्या राजकीय मंडळींनी तो बंद पाडला. मध्ये एका कंपनीने तो चालवायला घेतला आणि त्यामध्ये सुद्धा या भागातला एक आपल्याला जो लोकनेता समजतो अशा माणसाने त्याही कारखान्यामध्ये विष घालवण्याचा प्रयत्न सुरू करून तोही कारखाना आता बंद पडलाय. आदरणीय चंद्रकांतदादा पाटील आणि कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत या शेतकरी बंधू भगिनींनी टाळ्या वाजवून स्वागत करावं.
पंचमहाभूताचं पूजन लाडके पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा, राज्याचे लाडके कृषी राज्यमंत्री माननीय सदाभाऊ.
मी रेडेकर साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी स्वतः या ठिकाणी कृषी महोत्सव घेऊन, कृषी प्रदर्शन घेऊन या ठिकाणी या तिन्ही विभागातील शेतकऱ्याला एकत्रित करण्याचं काम केलेलं आहे. या चार वर्षाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं रस्त्यांचा जाळा असेल, रेल्वेचा जाळा असेल, शेतकऱ्यांना दिलेली कर्जमुक्ती असेल, मागेल त्याला शेततळे असेल, कृषी अनुदानामध्ये केलेली वाढ असेल, भाजीपाला नियमन मुक्तीचा शेतकऱ्याच्या दृष्टीने घेतलेला निर्णय असेल, आडत नियमन मुक्तीचा निर्णय असेल, मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्याला मताचा अधिकार देण्याचा घेतलेला निर्णय असेल, असे अनेक निर्णय खऱ्या अर्थाने या चार वर्षाच्या काळामध्ये घेतले गेले. आणि सर्वसामान्य माणसाला, तळागाळातल्या माणसाला बरोबर घेऊन खऱ्या अर्थानं त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं. गेली वर्षानुवर्ष ऊस उत्पादक शेतकरी आपल्या ऊसाच्या भावासाठी लढा देत होता, पण साठ वर्षामध्ये पहिल्यांदा घडलं की साखरेची किंमत एकोणतीस रुपये फिक्स केली गेली. कोणत्याही साखर कारखान्यानं एकोणतीस रुपये पेक्षा कमी भावानं साखर विकायची नाही, हा कायदा झाला. मला माहित आहे तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे की अजून साखर कारखान्याने पहिला ऍडव्हान्स दिला नाही, पण मी तुम्हाला या व्यासपीठावरनं सांगतो, सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊसाची शंभर टक्के एफ आर पी ही साखर कारखानदारांना द्यावीच लागेल आणि त्या दृष्टीनं निश्चितपणानं सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी असेल. मराठा समाजाला दिलेला जो शब्द होता तो पाळण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. या चार वर्षाचा कालखंड बघितला तर पाणी अडवण्याचं काम एका बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये झालं, शेतीमधलं उत्पादन वाढलं आणि आज त्या उत्पादन वाढलेल्या उत्पादनाला बाजारपेठ देण्याचं काम, पायाभूत सुविधा देण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून करायचं आहे. आरोग्य सहाय्यता निधीच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना या राज्यातला कोट्यावधी रुपयाचा लाभ मिळाला. या देशाचे पंतप्रधान यांनी आयुष्यमान आरोग्य योजना या देशामध्ये आणली आणि सर्वसामान्य माणूस त्या कुटुंबातला जर आजारी पडला असेल तर त्याला पाच लाख रुपये पर्यंत विम्याचं संरक्षण देण्याचं काम साठ वर्षामध्ये खऱ्या अर्थानं पहिल्यांदा घडलं. शेतकऱ्याच्या बांधापर्यंत तंत्रज्ञान पोहोचण्याचं काम या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून होणार आहे आणि म्हणून मी रेडेकर साहेबांनी या ठिकाणी हे कृषी प्रदर्शन आयोजित केलं आणि या तिन्ही तालुक्यातल्या जनतेला शेतीचं तंत्रज्ञान पोहोचवण्याचं काम या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून केलं.
ज्या विचारांनी आज इथं आपण एकत्र जमलोय त्या विचारांना आपण चालना देण्यासाठी आज इथं जे एकत्र जमलेलो आहोत त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आज जर का स्वराज्याचा विचार म्हणजे रयतेचा विचार आणि भूमिपुत्राचा विचार आणि या विचारांना एकत्र घेऊन आपण या भूमिनंदन महोत्सवाचं इथं आयोजन केलेलं आहे. नेसरीच्या मेळाव्यामध्ये आम्ही देशातील पहिल्या फिरत्या ई पशुचिकित्सालयाचे लोकार्पण केले आणि शाश्वत संकल्पनेला आम्ही सत्यात उतरवण्याचा प्रयत्न केला. आज जर काय पाहायला गेलं तर स्वयंपूर्तीनं अनेक युवक आपल्याला इथं भेटत आहेत, आपल्या या विचारामध्ये सामील होत आहेत. या भागामध्ये नव्या संधी आहेत, इथं व्यासपीठ उपलब्ध होतं, पण सर्व घटकांना एकत्र घेऊन एक नवा विचार मांडण्याची गरज या समाजामध्ये होती, म्हणूनच या महोत्सवाचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं. भूमिपुत्रांनी भूमिपुत्रांसाठी भूमिपुत्रांच्या योगदानातून हा आज महोत्सव उभा केलेला आहे, म्हणूनच हा महोत्सव थोडा वेगळा आहे असं मी इथं नमूद करतोय. या कृषी प्रदर्शनामध्ये सहभागी झालेला जो जो प्रवर्ग आहे तो इथला स्थानिक उद्योजक आहे, इथल्या माता भगिनी आहेत, इथला प्रयोगशील शेतकरी आहे. त्यामुळे ह्या कृषी प्रदर्शनाची वैशिष्ट्य थोडी वेगळी आहे. आज जर का इथं आपण पाहायला गेलं तर राज्यामध्ये असा कोणताही उपक्रम झाला नव्हता की आज कृषी प्रदर्शनाला भेट देणाऱ्या प्रत्येकास लकी ड्रॉद्वारे आपण बक्षीस देण्याची इथं संधी उपलब्ध करून दिलेली आहे. रमेशराव रेडेकर फाउंडेशन गेल्या अनेक वर्षांपासून आजरा, चंदगड, गडहिंग्लज या तिन्ही तालुक्यामध्ये कार्य करत आहे. खरं तर आपण खूप नशीबवान आहोत, आपल्याला दळणवळणाच्या सुविधा इथे उपलब्ध आहेत, नैसर्गिक साधनसंपत्तीने नटलेला हा आपला मतदारसंघ आहे. इथं ज्या विकासासाठी लागणाऱ्या ज्या सोयी सुविधा आहेत त्या इथं उपलब्ध असल्या तरीही इथले तरुण मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये भाकरीच्या शोधासाठी त्यांना मुंबईमध्ये जावं लागतं आणि, आणि ही आपली खरी शोकांतिका आहे. आज जर का दादा तुमच्या माध्यमातून इथं जर का रोजगार निर्माण झाला तर इथला भूमिपुत्र कुठे जाणार नाही आणि जर का इथल्या भागाचा विकास करायचा असेल तर इथे भूमिपुत्र इथं असणं गरजेचं आहे. आदरणीय शाहू महाराजांनी शंभर वर्षापूर्वी देशातलं पहिलं कृषी प्रदर्शन कोल्हापुरामध्ये भरवलं होतं आणि त्याच विचारांचे आम्ही आज वंशज आहोत आणि हे आज भव्य असं कृषी प्रदर्शन आम्ही इथं भरवलेलं आहे.
आजरा, गडहिंग्लज, चंदगड हून आलेल्या माझ्या सकाळपासून उन्हातानाची पर्वा न करता थांबलेल्या माझ्या माता भगिनींना आणि ज्येष्ठांना श्रेष्ठांना मी प्रथम दिलगिरी व्यक्त करून नमस्कार करतो. हे भूमिनंदनाचं नाव म्हणजे स्वामी समर्थांचं नाव आणि आमचा परिवार हा स्वामी समर्थांचा भक्त आहे आणि म्हणून या कृषी प्रदर्शनाला आम्ही भूमिनंदनाचं नाव दिलं. मी बोलण्याआधीच हाळवणकर साहेबांनी चंदगडचा विषय पूर्णच केलेला आहे, त्यामुळं खरोखरच गडहिंग्लज आणि चंदगड आणि आजरामध्ये कमीत कमी सतरा लाख टन ऊस पिकतो आणि दोन कारखाने आजारी असल्यामुळं ह्याचा फायदा बाहेरचे कारखाने घेत आहेत. शेतकऱ्यांची प्रचंड फसवणूक होते आणि हाळवणकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच या माझ्या गरीब शेतकऱ्याचा हा विषय तो लावून घ्यावा आणि दादानी आशीर्वाद द्यावा आणि येणारा पुढचा सीझन खरोखरच हा चंदगडचा कारखाना भारतीय जनता पार्टीनं हातात घेऊन चालवावा ही व्यासपीठावरून त्यांच्याकडे त्यांना मी विनंती करतो. आणि खरोखरच इथं करण्यासारखं काहीतरी आहे. चंदगडमध्ये तेरा लाख टन ऊस पिकतो पण काही उपयोग नाही, कारण पूर्ण मार्च एप्रिल पर्यंत तो ऊस वाळून गेलेला असतो तरी देखील जात नाही आणि वेटाकुटेला आलेला शेतकरी कुठंतरी नवजीवन मिळावं म्हणून दादा तुम्हाला विनंती करतो, चंदगडच्या बेरोजगार तरुणांचा हा विषय तुम्ही लवकरात लवकर हाती घेऊन थांबवावा. पण दादा एक सांगतो, चंदगड, आजरा, गडहिंग्लज या तिन्ही तालुक्यात भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत. तुम्ही आम्हाला शब्द द्या, कागलचा देखील आमदार गडहिंग्लज आणि आजऱ्यामधूनच ठरवला जातो. राधानगरी भुदरगडचा आमदार आम्ही ठरवू, कारण ह्या समोर बसलेल्या माता भगिनी प्रचंड जनसमुदाय जर बघितला तर भारतीय जनता पार्टीवर असंख्य असंख्य कार्यकर्ते प्रेम करतात. फक्त तुम्ही सांगा आणि एकदा मुख्यमंत्री महोदयांना पुढच्या महिन्यात जानेवारीमध्ये इथं आणा, तुम्हाला दहा हजार राष्ट्रवादी आणि काँग्रेस शिवसेनेचे कार्यकर्ते व्यासपीठावर तुम्हाला प्रवेश करण्यासाठी मी आणेन, हा तुम्हाला मी शब्द देतो. राहिला चंदगडचा विषय, चंदगड आजरा गडहिंग्लजचा आमदार विद्यमान आमदारांचा डिपॉझिट जप्त करेल एवढी क्षमता देणारा हा मतदारसंघ आहे. आणि मी तुम्हाला नक्कीच सांगतो, मी तुम्हाला चंदगडचा आमदार हा राज्यामध्ये सर्वाधिक मतांना निवडून आणेन, हा तुम्हाला मी शब्द देतो. दादा मला आशीर्वाद द्या, मला काहीतरी इथं करायचंय, खरोखर तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. आज सर्वजण माझ्या एका हाकेला तुम्ही आलात, त्या सर्वांना हे कृषी प्रदर्शन तुमचा घरचा कार्यक्रम म्हणून बघायचं आहे.
उमेश रामजी शहाजी नाईक, अजित धुळाज मुतनाचे कार्यकर्ते पुन्हा एकदा रेडेकर साहेबांना सामील होत आहेत. माननीय आमदार सुरेशजी हळवणकर साहेब, अमलजी महाडिक साहेब, शिवाजीराव अशा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सौ समृद्धी सुधाकर गावडे महिला भगिनी देखील सामील होत आहेत या राष्ट्रकार्यामध्ये. सरपंच पार्ले चंदगड श्री सुधाकर दत्तू गावडे हे देखील दादांच्या उपस्थितीमध्ये आज भारतीय जनता पार्टी आणि रेडेकर साहेबांच्या कार्यात सामील होण्याचं अभिवचन. आज सकाळीच या पालखीचं पूजन श्रीमद निडसोशी मठाच्या स्वामीजींचं गणित बघून आम्ही काही लोकांनाच वर बोलवतोय. हे सगळे प्रातिनिधिक आणि महात्मा गांधी वाचनालयाचे अध्यक्ष.
हे प्रदर्शन आयोजित करण्यामध्ये खूप कल्पकता दाखवली आहे. मी या प्रदर्शनाचं, संमेलनाचं उद्घाटन झालं असं घोषित करतो आणि तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या माध्यमातून तुमच्या तुमच्या गावातल्या लोकांना आवाहन करतो की अशा प्रकारची प्रदर्शनं जी असतात त्यात परंपरागत शेती करता करता आणखी नवीन काय करता येईल अशा प्रकारची माहिती मिळत असते आणि ती माहिती मिळवण्यासाठी आपण जिथे जिथे प्रदर्शन असेल तिथे जायला पाहिजे. मी तुम्हाला आवाहन करण्याच्या बरोबरीने रेडेकर कुटुंबियांचं अभिनंदन करतो की ही आज काळाची गरज आहे. गेल्या वर्षी कृषी खातं माझ्याकडे आल्यानंतर आम्ही हा निर्णय केला की राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक कृषी प्रदर्शन झालंच पाहिजे. त्याला प्रत्येकी सोळा लाख रुपये आपण खर्च करायचे ठरवले आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक कृषी प्रदर्शन ते हजारो शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आलं पाहिजे आणि त्यांना जगात काय चाललंय हे त्या प्रदर्शनात बघायला मिळालं पाहिजे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक गावाच्या ठिकाणी सरकारला करणं शक्य नाही असं नाही, पण करणारी रमेश रेडेकरांसारखी मंडळी पुढे यावी लागतात. त्यांच्या कुटुंबियांनी स्वतः पुढाकार घेऊन हे जे प्रदर्शन आयोजित केलं त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदनही करतो, त्यांचे आभारही मानतो.
कारण आता शेतकरी परंपरागत शेतीने सुखी होणार नाही, त्याला शेतीमध्ये काहीतरी बदल आणावे लागतील. आपल्याला मोठी अवजारं वापरता येत नाही, ट्रॅक्टर वापरता येत नाही, पेरणीचं यंत्र वापरता येत नाही, कापणीचं यंत्र वापरता येत नाही. मग काय करायचं? तर एक वीस शेतकरी किमान अशा वीस शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एक गट फॉर्म करायचा, तो नोंदवायचा. आता कालच मी आणि मुख्यमंत्र्यांनी मुंबईमध्ये एका कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. राज्यातल्या दोन लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना तीन महिन्याचं मोफत प्रशिक्षण देणार आहोत. त्यांची परीक्षा घेणार, त्यांना सर्टिफिकेट देणार आणि त्यांनी जर गट शेती केली, गट फॉर्म केला तर त्यांना एक कोटी रुपये त्या गटामध्ये वेगवेगळी अवजारं घ्यायला देणार. एवढ्यावर थांबलं नाही, त्यांना अण्णासाहेब पाटील महामंडळ दहा लाख रुपये देणार आणि त्याचं पाच वर्ष व्याज घेणार नाही. त्या दहा लाखामधून त्यांनी आणखी काय गोष्टी कराव्या. पुढे जाऊन काय करायचंय तर गटशेती केली, अवजारं चांगली वापरली, उत्पादन चांगलं आलं, भाव मिळाला पाहिजे ना. मग त्यांनी एक प्रोड्युसर कंपनी फॉर्म करायची, शेतकऱ्यांची माल विकणारी एक कंपनी फॉर्म करायची. ती फॉर्म करायला पुन्हा आपण तेरा लाख रुपये देणार आणि त्या कंपनीने असा जो गावातल्या शे दोनशे शेतकऱ्यांचा माल आहे तो घेऊन तो मार्केटमध्ये कोल्हापूरला जायचं, पुण्याला जायचं, मुंबईला जायचं. वेळ पडली तर अलीकडे जी नवीन सिस्टीम आलेली आहे ई मार्केट, दिल्लीमध्ये एक दहा पोती तांदूळ पाहिजे आहे, नेटवर बघायचं, तिकडे गुजरातमध्ये एक ट्रकभर गुळ पाठवायचा आहे. असं त्या तेरा लाख रुपये देऊन जी कंपनी फॉर्म करू तुमची, त्यांनी इतरांचा माल खरेदी करून तो बऱ्या मार्केटमध्ये विकायचा. तुमचा खराब होणारा माल असेल तो कोल्ड स्टोरेज म्हणजे ज्याला म्हणू फ्रीज, त्याला आपण पैसे देणार आहोत. शेतकऱ्याच्या मातीचं परीक्षण आपण करणार, त्यासाठी प्रयोगशाळा सुरू झाल्या. शेतकऱ्याच्या शेताला चांगलं बियाणं मिळेल, चांगलं खत मिळेल आणि प्रामुख्याने नैसर्गिक शेती होईल, विषमुक्त शेती होईल असा प्रयत्न करणार. दोन हजार जी मंडल आहेत, ज्याला आपण सर्कल म्हणतो, त्या दोन हजार मंडलामध्ये हे मोफत प्रशिक्षण देणार आहोत. मी मुख्यमंत्र्यांपुढे एक योजना मांडली आहे, अटल पेन्शन नावाची गेले चार वर्ष मोदींनी एक योजना आणली. काय योजना आहे हो? दर महिन्याला फक्त दोनशे दहा रुपये भरायचे साठाव्या वर्षापर्यंत, त्याची रक्कम होते एक लाख तीन हजार आणि साठ नंतर मरेपर्यंत दरमहा पाच हजार रुपये पेन्शन मिळणार. मृत्यूनंतर बायकोला दरमहा पाच हजार रुपये मिळणार. दोघांच्या मृत्यूनंतर मुलांना साडेआठ लाख रुपये मिळणार. त्या सगळ्यांना वर्षाला पाच लाखापर्यंत आजारी पडायला परवानगी. म्हणजे काय, तर पाच लाखापर्यंत आजारी पडला तर सरकार पैसे भरणार. आता ही दहा कोटी कुटुंबाला दिली, एका कुटुंबात पाच माणसं म्हणजे तर पन्नास कोटी लोकांना त्यांनी सुरक्षित करून टाकलं. आजारी पडले तर काळजी करायची नाही, पाच लाख रुपये केंद्र सरकार देणार. देशाची लोकसंख्या एकशे एकवीस कोटी, निम्म्या लोकांना सुरक्षित केलं की आजारी पडल्यानंतर घाबरू नका, ऑपरेशन काय असेल तर आम्ही पैसे देतो. अशा शेतकऱ्यांच्या आणि सामान्य माणसाच्या बारीक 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 गोष्टींचा आपण विचार करतो. मोफत घरं बांधून देतो, घराच्या खालचा प्लॉट नावावर करून देतो. असं पूर्णपणे ग्रामीण भागातलं चित्र बदलण्याचा प्रयत्न चाललाय. मी आदित्यला, रेडेकरांना आणि वहिनींना तिघांनाही पुन्हा एकदा अभिनंदन, त्यांचा आभार मानेन की त्यांनी ह्या निमित्ताने इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी एकत्र आणले. वहिनींनी माझ्याकडे एक अँब्युलन्स मागितली, ती अँब्युलन्स मी आज घोषित करतो. चार गावांना ग्राम सचिवालय हवी आहेत, त्याचे प्रस्ताव द्या.
या प्रदर्शनामध्ये चंदगडहून आलेले यांच्याकडून जाणून घेऊ सर्वसामान्यांना कशी परवडेल.
बालाजी केन फर्निचर यांच्या वतीने इथे मी स्टॉल टाकलेला आहे. लाईफ जे आहे किमान वीस वर्ष तरी याला मी स्वतःच याचं मॅन्युफॅक्चरिंग करतो. आयुर्वेदिक आहे.
त्याला दहा ते पंधरा सेकंद हीट करा, लिक्विड बनवा. हे डायरेक्ट रनिंग वॉटरवर काम करतो. लिकेज.
हजार पाचशे आहे इथं.
स्ट्रॉबेरी आहे, पिस्ता.
पाच पीस बार पण टू इन वन आहे. साल पण काढते, ॲपल सोप, बीट सोप.